नमस्कार, मी ज्योती, आपण पाहताय news twenty four Sahyadri. आताची mothi batmi आहे.
महसूल मंत्री विखे पाटील यांच्याच जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील अवैध वाळू उपशामुळे नदी पात्र कसे ओस पडले आहेत त्याची महत्त्वाची बातमी आणि व्हिडिओ समोर आलाय. महसूल मंत्र्यांच्या जिल्ह्यातच अवैध वाळू तस्करी जोरात आहे. पैसा करी दाम वेड्या या उक्तीप्रमाणे काम करणाऱ्या ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या तालुक्याच्या तहसीलदार गायत्री सौंदाणे यांच्या आशीर्वादानं पारनेर तालुक्याचे वाळवंट होऊ लागले आहे. महसूल मंत्री radhakrushnvikhe patil यांच्याच जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील नागापूरवाडी, वनकुटा, पळशी, मांडवा, देसवडे, पोखरी या मुळा नदीपात्रातील गावांमधून बेसुमार वाळू उपसा सुरू आहे. अनधिकृत आणि अवैधपणे हे सारे चालू आहे. तहसीलदार गायत्री सौंदाणे यांच्या आशीर्वादाने आणि हप्तेखोरीतून हे सारे चालू असताना महसूल मंत्री विखे पाटील यांना आता गायत्री सौंदाणे आणि त्यांचे महसूल पथक वाकुल्या दाखवू लागले आहेत. हजारो ब्रास वाळूचा उपसा इथे चालू असून नदी पात्रात सुमारे दहा ते बारा फूट खोल खड्डे पडले आहेत. तहसीलदार सौंदाणे या वाळू तस्करांच्या हातचे बाहुले बनले असताना विखे पाटलांनी वाळू तस्करांची गय करणार नाही असं जाहीर केलं आहे. विखे पाटलांच्या विरोधात जाऊन तहसीलदार मालामाल होत असताना तालुक्याचे वाळवंट करण्याचे पाप त्यांच्या माथी लागलंय. हे सारं भयानक दृश्य पाहून तहसीलदार गायत्री सौंदाणे यांच्या विरोधात काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या महत्त्वपूर्ण बातमीत इथेच थांबतोय. आपण पाहत रहा news twenty four Sahyadri.